नमस्कार, मी सौ अंजली पाठक सखी कट्टा या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत करते. आज मी एक जरा वेगळा विषय घेऊन आली आहे. त्यातले त्यात तो स्त्रियांसाठी खूप महत्त्वाचा आहे. काय होतं, स्त्रिया सगळ्यांकडे लक्ष देतात आणि आपल्याकडे स्वतःकडेच लक्ष देत नाहीत. आणि आपली दिनचर्या अशी असते की त्याचा आपल्या शरीरावर खूप परिणाम होतो आणि खूप ठरवतो आपण की आपलं निरोगी शरीर कसं ठेवावं, यासाठी आपण खूप काही गोष्टी वाचतो, पाहतो, परंतु जी काही कृती अंमलात आणायची आहे ती काही अंमलात आणली जात नाही आणि आपण दुर्लक्ष करतो. तर खरं तर हे दुर्लक्ष न करता आपण ह्या चांगल्या सवयी, ह्या सगळ्या चांगल्या गोष्टी अंमलात आणूया. हे आपल्या शरीरासाठी आणि आपल्या मनासाठी खूप हिताचं आहे. चला तर बघूया काय काय कुठल्या कुठल्या गोष्टी आहेत ते. सगळ्यात सुरुवातीचा पहिला मुद्दा आहे, नियोजन करणे खूप गरजेचे असते. जेवणाचे, दैनंदिन कामाचे असे दोन्ही नियोजन आपल्याला अगदी व्यवस्थित करणे गरजेचे आहे. नियमित व वेळच्या वेळी जेवण हे आरोग्याच्या दृष्टीने खूप महत्त्वाचे असते. धकाधकीच्या जीवनात पोट भरण्याच्या दृष्टीने आपल्या आहारात अधिकाधिक पौष्टिक पदार्थांचा समावेश करावा. उदाहरणार्थ भाजणीचे थालपीठ, दूध, दही, पनीर यांचा विविध पद्धतीने वापर करता येतो. जेवणाप्रमाणेच कामाचे नियोजन करणे अत्यंत महत्त्वाचे आहे, ज्यामुळे आपला ताण कमी होण्यास मदत होते. वर्किंग वुमन असाल तर दुसऱ्या दिवशीच्या घरच्या कामाची व ऑफिसच्या कामाची एक टू do list तयार केली जाते. त्या दिवशीच ते काम केले तर ते आणखीन सोयीचे ठरते. पुढे आपण बघणार आहोत दुसरा आणि महत्त्वाचा मुद्दा, तो म्हणजे काय तर भरपूर पाणी पिणे. दिवसभरामध्ये साधारणतः 8 ते 10 ग्लास पाणी शरीरात जाणं खूप महत्त्वाचं आहे, कारण पाणी हे मेंदूच्या क्रियेमध्ये महत्त्वाची भूमिका बजावते. शरीराचे तापमान राखण्यासाठी पाणी नितांत गरजेचे आहे. शरीरातील आंतरिक क्रियांसाठी पाणी गरजेचे असते. इतर कोल्ड्रिंकचा वापर करण्यापेक्षा पाणी हे उत्तम पेय आहे. तसेच उन्हाळ्यात लिंबू सरबत, ताक या गोष्टींचा देखील वापर केला जातो की ज्यामुळे शरीराला थंडावा मिळतो. पुढे तिसरा मुद्दा येतो म्हणजे व्यायाम करणे. कमीत कमी 45 मिनटं चालण्याची उत्तम व सोपी आणि सुटसुटीत पद्धत आहे आणि खूप सोपा व्यायाम आहे तो. कितीही कामात व्यस्त असलात तरी आपल्या स्वतःसाठी थोडा वेळ देणे गरजेचे आहे आणि शरीराबरोबरच मनाला फ्रेश ठेवण्यासाठी व्यायाम, योगासनं जे काही शक्य असेल ते तुम्ही नक्की करा. त्यामुळे तुमच्या मनावरचा ताण हलका होऊन तुमचं जीवन खूप सुरळीत पद्धतीने चालू राहते. पुढचा मुद्दा येतो झोपेची वेळ पाळणे. नियमित 7 ते 8 तासांची शांत झोप तुमचा ताण कमी करून तुम्हाला प्रसन्न राहण्यास मदत करते. झोपण्याआधी 10 मिनटं कोमट पाण्यात पाय बुडवून ठेवल्यास झोप पटकन लागते, तसेच शरीराला आराम मिळतो. एखादे शांत संगीत ऐकल्यामुळे देखील झोप लागण्यास मदत होते.
पुढचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे सकारात्मक विचार करणे. दिवसा स्वप्न रंगवणं, कामाच्या ठिकाणी किंवा एकटे बसलेले असताना काहीतरी विचार चघळत बसणं यामध्ये वेळ घालू नये. जे काही निर्णय विचार असतील ते शांत डोक्यात घ्या. सतत विचारात गुंतून स्वतःचं नुकसान करून घेऊ नका. काय होतं, यामुळे आपल्या शरीरावर आणि मनावर दोन्हींवर आपल्या वाईट विचारांचा परिणाम दिसून येतो. त्यासाठी सतत काही ना काहीतरी चांगले विचार, चांगलं ऐकणं, चांगलं संगीत ऐकणं ह्यामुळे आपल्या मनाला आणि मेंदूला दोघांनाही खूप फ्रेश वाटते. खरं तर शारीरिक व्याधीपेक्षा मनावरील ताण आपल्याला अधिक कमकुवत बनवत असतो. मन प्रसन्न राहील अशा गोष्टी करायच्या. म्हणजेच काय, तर मोकळ्या हवेत फिरायला जाणे, गाणी ऐकणे, पुस्तक वाचन करणे, बागेत वेळ घालवणे अशा कितीतरी गोष्टी आपल्याला वेगळी पॉझिटिव्हिटी देतात व आपल्या जीवनाचा दृष्टिकोन बदलवतात. चला तर मग सर्व सखींनो, ह्या गोष्टी ज्या काही आहेत या अंमलात आणायचा नक्की प्रयत्न करा, जेणेकरून आपल्या शरीराची काळजी आपण जितकी व्यवस्थित घेऊ तितकं आपल्यासाठी चांगलं आहे आणि आपला जीवनाचा दृष्टिकोन आणि दृष्टी ही दोन्ही बदलली जाते. याचा आनंद घ्या. हा व्हिडिओ आपणाला आवडला असेल तर नक्की शेअर करा. तुम्हाला काय वाटतं या व्हिडिओबद्दल, खरंच पटतायत का हे मुद्दे, त्याबद्दल कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.